तर नमस्कार मित्रांनो, Akash Suryawanshi युट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, तुम्हाला मी आज घेऊन आलो परभणीच्या खंडोबा म्हैस बाजारामध्ये. मित्रांनो, खूप चांगला बाजार भरलेला आहे. टॉप क्वालिटीच्या म्हशी या ठिकाणी या बाजारामध्ये आलेल्या आहेत. संपूर्ण म्हशीची काही किंमत सांगण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. चॅनल कोणी नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. आज दिनांक आहे अकरा अकरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस, वार गुरुवार. गुरुवारचा आठवडी म्हैस बाजार आहे. या म- बाजारामध्ये तुम्हाला गावरान जा- जा- जास्त करून जाफराबादीचा मित्रांनो प्रसिद्ध बाजार आहे परभणी जिल्ह्याचा. तर मित्रांनो, टॉप क्वालिटीच्या म्हशी आलेल्या आहेत. संपूर्ण म्हशीची काही किंमत सांगण्याचा प्रयत्न करतो. चॅनल कोणी नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. आपल्या परभणी जिल्ह्याचा संपूर्ण शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे, त्यामुळे जास्त करून शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. व्हिडिओ तर आवडलं तर लाईक करा मित्रांनो. अं, पाहू शकता खूप चांगल्या क्वालिटीच्या मोठ्या मापाच्या म्हशी या ठिकाणी या बाजारामध्ये आलेल्या आहेत. संपूर्ण म्हशीची काही किंमत सांगण्याचा प्रयत्न करतो. तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता प्युअर गिर जाफरमध्ये मित्रांनो म्हैस या ठिकाणी आपल्या अं, बाजारामध्ये आलेली आहे. क्वालिटी पाहू शकता तुम्ही, मोठ्या मापाची म्हैस आहे. पाठीमागून पुढून तुम्ही पाहू शकता, आडलची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो. दाखवतो तुम्हाला. चार साडेचार बाजूला आहेत. कोण्या गावची हो?
आडगाव बाजार.
आडगाव बाजारची आहे मित्रांनो.
हो.
अं, तर काय सांगली हो किंमत तिची?
सव्वा तीन.
सव्वा तीन लाख रुपये किंमत सांगायला तर मित्रांनो. आणि दुधाची गॅरंटी किती राहील हिची?
दुधाची गाडी वीस लिटर.
वीस लिटर प्लस आहे.
हो.
आणि सडा मागाची गॅरंटी पक्की राहील ना?
हो.
अं, सव्वा तीन लाख रुपये किंमत सांगायची मित्रांनो, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल.
हो.
अं, आडगाव आडगाव बाजारची आहे.
आडगाव बाजार.
तर तुमचं नाव काय?
मधुकर राठोड.
तुमचा फोन नंबर सांगा.
सत्याऐंशी सहासष्ट चौऱ्याहत्तर बासष्ट बारा.
हा ते एकदा सोडता का?
सोडून.
सोडून दाखवतो मित्रांनो तुम्हाला. आडलची क्वालिटी दाखवतो. मोठ्या मापाची आहे. बाजारामध्ये सध्या मोठ्या मापाची म्हैस तर हीच आहे जास्त किमतीची, अं, सव्वा तीन लाख रुपयाची. आडलची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो. चार सड, चार बाजूला चार सड आहेत मित्रांनो. मोठ्या मापाची म्हैस आहे. घ्या इकडे इकडे इकडे. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो. क्वालिटीला पैसे आहे मित्रांनो. या ठिकाणी वीस वीस लिटर प्लस झालेली म्हैस आहे. आडगाव बाजार या ह्या गावची मित्रांनो म्हैस आहे. घ्या समोर या. कोणाला पाहिजे असेल तर पुन्हा एकदा नंबर देतो त्यांचा. आता किती दिवस घेणे उल्याला?
आता काय आता बाकी.
दुसरे बाकी आहेत का? दुसरं बाकी आहेत मित्रांनो. मोठ्या मापाची म्हैस आहे. अजून पण कास तिने केली नाही त्या विलाज टायमा कास खूप मोठी तयार करील. अं, तुमचा एकदा पुन्हा नंबर सांगा.
सत्याऐंशी सहासष्ट चौऱ्याहत्तर बासष्ट बारा.
हा शेतकरी आहे ना?
हो.
शेतकरी आहेत मित्रांनो. पाहू शकता म्हशीची क्वालिटी एक नंबर आहे.
तबे
कोणाला पाहिजे असेल त्यांचा नंबर दिला आहे.
तबेला आहे आपल्याकडे, तबेला.
तबेल आहे का? किती म्हशी आहे तुमच्याकडे?
आमच्याकडे पंचावन्न म्हशी आहेत.
पंचावन्न म्हशी अशाच क्वालिटीच्या आहेत.
हो.
विक्री पण आहेत का येरी?
दुसरे पण आहेत ना, लहान मोठे आहेत ना.
लहान मोठे आहेत वगैरे प- भेटून जातील तुमच्यापाशी.
हो, वघारी पण भेट.
अरे एकदा तुमचा तालुका जिल्हा सांगा मला.
तालुका परभणी जिल्हा, तालुका अं, जिंतूर.
हा हा तर मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर अं, यांचा नंबर दिलेला आहे. यांच्या शेडवर मी जाऊन जाण्या- जाण्याचा प्रयत्न करेल शंभर टक्के.
हिंगोलीवर पेपर ना.
तर शेतकरी मित्रांनो समोर पाहू शकता, मित्रांनो समोर पाहू शकता शेतकऱ्याची जाफर मित्रांनो म्हैस आलेली आहे. मोठ्या मापाची म्हैस आहे. आर्डरची क्वालिटी पाहू शकता. चार साडे चार बाजूला आहेत. दादा कोण्या गावचे आहे? ये जिंतूर म्हणून आलेले आहेत. तर अं, काय सांगितली किंमत त्याची? एक लाख चाळीस हजार सांगायचे आहे. व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. सडा मागायची गॅरंटी पक्की राहील. आणि अं, दुधाची गॅरंटी काय राहील हिची?
म्हणजे पार्टी आणलेली आहे.
पार्टी आणली आहे.
ते किती वितान असेल आता?
ही तिसऱ्यामध्ये बा.
तिसऱ्यामध्ये आहे का? तर तुमचा एकदा फोन नंबर सांगा.
घ्या, चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव पंधरा बासष्ट एकोणतीस.
हा हा मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता. तर मित्रांनो पाहू शकता शेतकऱ्याची मित्रांनो म्हैस आहे. ए, कशाला काय तिच्या झाले आहे का वगैरे आहे का? अं, कोण्या गावची हो?
ही इसाची.
इसा या गावची आहे मित्रांनो. काय सांगली हो किंमत तिची?
हिचे एक चाळीस.
एक लाख चाळीस हजार आहे. दूध काय चालू आहे सध्या आता?
बारा चालू आहे, सहा सहा.
बारा म्हणजे दोन टायमाचं बारा लिटर दूध चालू आहे. अं, किती म्हणली किंमत?
हिची एक चाळीस.
एक लाख चाळीस हजार सांगायची आहे. सडा मागायची गॅरंटी पक्की राहील.
हो.
अं, तुमचं नाव काय?
उद्धव.
फोन नंबर सांगा तुमचा.
नव्याण्णव
हां नव्याण्णव एकवीस एक्याण्णव नव्याण्णव.
एकवीस एक्क्याण्णव नव्याण्णव पंचेचाळीस.
अं, शेतकरी आहेत मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता. या व्हिडिओमध्ये फक्त तुम्हाला शेतकऱ्याची म्हशी दाखवण्याचा प्रयत्न करत आहे मित्रांनो. थोडा बाजार डिम झालेला आहे, जास्त कम म्हशी या बाजारामध्ये येत नाहीत मित्रांनो आता. तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता शेतकऱ्याची मित्रांनो म्हैस आहे, गावरानमध्ये आहे मित्रांनो. अं, किती होता ना ही?
हा, आता ही तिसऱ्या नुसे.
किती विलेली आहे? तिसऱ्या नाही का?
हा, आता ही जास्त हप्ता घेईल पा.
आता किती दिवस बाकी आहे तिचे? एक हप्ता घेईन का? कोण्या गावची आहे?
माटेगाव.
माटी गावची आहे. काय सांगली किंमत तिची?
हिची सांग पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी हजार आहे. सडा मागायची गॅरंटी पक्की राहील.
हा, दुधाची आता साडेतीन साडेतीन धरून चला ना.
आणि दुधाची गॅरंटी किती राहील हिची? मग अं, सात लिटरची दोन टायमाची मित्रांनो गॅरंटी राहील. तर अं, फोन नंबर सांगा तुमचा.
घ्या पंच्याऐंशी एकावन्न झिरो आठ चौऱ्याऐंशी एकोणसाठ.
हां हां मित्रांनो सांगायची पंच्याऐंशी हजार किंमत आहे, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे. माटेगावची शेतकऱ्याची मित्रांनो म्हैस आहे, प्युअर गावरानमध्ये आहे मित्रांनो. ही पण अं, यांचीच म्हैस आहे, गावरानमध्येच आहे. हिची काय म्हणली भैया किंमत?
एक पंचेचाळीस.
एक लाख पंचेचाळीस हजार आहे. तर पाहू शकता मित्रांनो एक लाख पंचेचाळीस हजार यांच्या दावणीवरचीच म्हैस आहे ही. तुझी आहे का भैया? काय सांगली किंमत तिची? एक लाख चाळीस हजार का? एक लाख चाळीस हजार आहे. किती वितान म्हैस हवी? किती विलेली आहे?
काय म्हणले?
किती विलेली आहे म्हटलं? दोनदा विलेली आहे का?
हा, दुसरे नाही,
दुसऱ्या वितान आहे. आता किती दिवस घेणे आता विलायला?
आठ दिवस घेणे.
आठ दिवस घेईन का? तर दुधाची गॅरंटी काय राहील हिची?
बारा लिटर.
बारा लिटरची मित्रांनो राहील, गावरानमध्ये आहे. तर कमी किंमत कमी जास्त होईल, सड्या मागायची गॅरंटी पक्की राहील. अं, तुमचा फोन नंबर सांगा.
पंच्याण्णव झिरो तीन
हां हां
ए नंबर बोल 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 नव्वद पंच्याहत्तर बत्तीस झिरो दो ग्यारा
हां हां तर मित्रांनो कोणाला पाहिजे असेल तर प्युअर गावरामध्ये मोठ्या मापाची म्हैस आहे. अं, बारा लिटर ना?
बारा.
बारा लिटर प्लस आहे. कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता. व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता, अं, जाफरमध्ये ते नाही क्वालिटी मित्रांनो पाहू शकता, तुमच्या समोर आहे. आडलची क्वालिटी पाहू शकता तुम्ही, चार साडेचार बाजूला आहे. तर अं, कोण्या गावची होई? वसमतची मित्रांनो म्हैस आहे. तर हां
वसमतची बोला बोला की हो, आता तुम्ही घेतली की.
अं, तर
हा, आमची आम्ही असोल्याची.
हा, कसाला काय तिच्या
हे वगार आहे.
वगैरे आहे मित्रांनो. दादा काय सांगली किंमत तिची?
मामा सांगा की हो आता तुम्ही घेतली की सांगा की पंच्याहत्तर सांगायला.
नाही, आता घेतली मी किंमत काय मी घेतली.
पंच्याहत्तर हजार सांगली का? ठीक. तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता ही पण शेतकऱ्याची मुरामध्ये म्हैस आहे. तर काय म्हणली दादा किंमत तिची? एक लाख एकवीस हजार रुपये. अं, किती उताना म्हैस आहे आता ही? तिसऱ्या उताना म्हैस आहे. सडा मागायची गॅरंटी पक्की राहील. आणि दुधाची गॅरंटी काय राहील हिची? आठ लिटर दोन टायमाचा आठ लिटर राहील मित्रांनो. आता किती दिवस घेईन विलायला? विलायला किती दिवस घेईन? दोन चार दिवस घेईन. अं, कोण्या गावची म्हणले? तुमचा फोन नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव साठ झिरो पाच छत्तीस एकोणावीस.
हां मित्रांनो, कोणाला मुरामध्ये म्हैस पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता. व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. शेतकऱ्याची म्हैस आहे, मुरामध्ये आहे, रिंग मुरामध्ये आहे. दादा कोण्या गावची आहे?
कोथळा.
कोतळा का? तर काय सांगितलं दादा किंमत तिची?
पंच्याण्णव.
पंचावन्न हजार आहे. किती विताना म्हैस आहे ही?
तिसऱ्या.
तिसऱ्या विताना. दुधाची गॅरंटी काय राहील हिची?
नऊ.
नऊ लिटर दोन टायमाची मित्रांनो, नऊ लिटरची गॅरंटी पक्की राहील. सडा मागायची गॅरंटी पक्की राहील. अं, तुझा फोन नंबर सांग.
पंच्याऐंशी तीस चौऱ्याहत्तर तेवीस झिरो पाच.
पंच्याऐंशी तीस चौऱ्याहत्तर तेवीस झिरो पाच. मित्रांनो कोणाला पाहिजे असेल तर नंबर त्यांचा दिलेला आहे. सडा मागायची गॅरंटी पक्की राहील. दुधाची गॅरंटी किती म्हणले?
नऊ.
नऊ लिटर दुधाची गॅरंटी राहील मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर कॉल करू शकता. तर मित्रांनो पाहू शकता हिची काय सांगली भाई किंमत? हिची काय सांगली गावरांची?
पंच्याऐंशी सांगायला.
पंचा पंच्याऐंशी का?
हा, पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी हजार किंमत सांगाल मित्रांनो. कसाला का वगैरे आहे. तर दूध काय चालू आहे दादा आता?
सहा लिटर दूध आहे.
दोन टायमाचं?
हा, दोन टायमाचं.
दोन टायमाचं सहा लिटर दूध चालू आहे. सांगायची किंमत आहे. किती होताना म्हैस आहे?
पहिला रुया.
पहिल्या रू आहे का? सडा मागायची गॅरंटी पक्की राहील. तर नंबर सांगा तुमचा एकदा.
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव चौदा पंचावन्न पंच्याऐंशी.
हां हां ती पलीकडची पण गावरामध्ये येते का?
हो, गावरान.
हिची काय म्हणली?
तिची एक पाच सांगायली.
हिची एक लाख पाच हजार मित्रांनो. कसाला काय हिच्या आले आहे?
खाली आहे. हम्म.
कधी विलेली आहे ही?
आज सकाळी.
आज सकाळी विलेली आहे. दूध काय काढलं का हिचं?
नाही नाही.
अं, किती होताना म्हैस आहे ही?
तिसरी ना.
दुधाची गॅरंटी काय राहील हिची?
दुधाची गॅरंटी नाही सर.
सध्या म्हणजे दुधाची गॅरंटी नाही मित्रांनो.
हां.
तर तुमचा एकदा फोन नंबर सांगा पुन्हा.
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव चौदा पंचावन्न पंच्याऐंशी.
हां, कोणाला पाहिजे असेल तर मित्रांनो नंबर दिला आहे त्यांचा, कॉल करू शकता. व्यापारी आहेत मित्रांनो. अं, किंमत व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त सडा मागायची गॅरंटी पक्की राहील ना मित्रांनो.
हो हो हो.
ही पण पाहू शकता, खूप चांगल्या क्वालिटीची म्हैस आहे मित्रांनो, जाफरमध्ये आहे आणि कसाला वगैरे आहे. भैया कोणा गावची आहे? को- कुठली आहे म्हैस?
पाथरीची.
पाथरीची आहे का? तर काय सांगली व्हायची किंमत?
तिची किंमत एक लाख पासष्ट हजार.
एक लाख पासष्ट हजार आहे. कधी विलेली आहे?
हे दहा बारा दिवस झाले.
आणि दूध काय चालू आहे सध्या आता?
अकरा लिटर चालू आहे.
आकार दोन टायमाचं?
हो.
दोन टायमाचं मित्रांनो अकरा लिटर दूध चालू आहे. आणि सडा मागायची गॅरंटी पक्की राहील. तर तुमचा फोन नंबर सांगा.
पक्की आहे, बरोबर. सत्त्याण्णव तीस एक्क्याऐंशी एकवीस चौवेचाळीस.
हं. तर मित्रांनो कोणाला पाहिजे असेल तर अकरा लिटर प्लस झालेली मित्रांनो म्हैस आहे. चार साडे चार बाजूला आहे मित्रांनो, पाहून पाहून घ्या तुम्ही. आडलची क्वालिटी पहा. कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता. व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. तर मित्रांनो पाहू शकता शेतकऱ्याची म्हैस आहे. आडलची क्वालिटी पाहू शकता. चार साडे चार बाजूला आहेत. खूप मोठ्या मापाची म्हैस आहे, मुरामध्ये येते. दादा कोण्या गावची आहे?
हजार सोडा.
हजार सोंड्याची आहे का? तर काय सांगली व्हायची किंमत?
एक लाख.
एक लाख पन्नास हजार ना? एक लाख दीड लाख रुपये किंमत सांगा मित्रांनो. किती विताना म्हैस आहे दादा ही? किती आता गाभण आहे का? हा, तिसऱ्या ना आता पोटातला गाभण आहे मित्रांनो.
ते- तिसऱ्या विताना म्हैस आहे. दीड लाख रुपये किंमत सांगायची आहे. अं, दुधाची गॅरंटी काय?
तेरा लिटर.
म्हणजे दहा लिटरची गॅरंटी पक्की राहील. तर तुमचा फोन नंबर सांगा.
सत्त्याण्णव पासष्ट अडुसष्ट एक्क्याण्णव सत्याऐंशी एक्क्याण्णव सत्याऐंशी.
सत्त्याण्णव पासष्ट अडुसष्ट एक्क्याऐंशी एक्क्याण्णव सत्याऐंशी. मित्रांनो, शेतकऱ्याचे म्हैस आहे. शेतकरी मित्रांनो, सडा मागायची गॅरंटी पक्की राहील ना? तर मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता. हिची काय म्हणली हो किंमत? हिला काय दूध चालू आहे सध्या आता? हा, आठ लिटर दूध अं, चालू आहे मित्रांनो. हा, पाहू शकता, कासाला हाली आहे आणि तेच नंबर आहे ना मित्रांनो. यांच्यापाशी पाहू शकता, हा, जाफरच्या दोन म्हशी आहेत मित्रांनो. या दोन आडलची क्वालिटी पाहू शकता. काय सांगली भाई किंमत हिची? एक लाख साठ हजार किंमत आहे मित्रांनो हिची. किती विताना म्हैस आता ही? चौथ्याने आहे. आणि दुधाची गॅरंटी काय राहील हिची? हा, चौदा लिटर, दोन दोन टायमा चौदा लिटरची गॅरंटी राहील मित्रांनो. सडा मागायची गॅरंटी पक्की राहील. तर तिची काय म्हणली किंमत मित्रांनो? हिची एक लाख साठ हजार, हिची एक लाख सत्तर हजार. हिच्या कसाला काय आता? हाले आहे का? हाले आहे मित्रांनो. कसाला पाहू शकता. अं, जाफरची मित्रांनो म्हैस आहे ही. ही पण जाफरची आहे. अं, दोन्हीची सडा मागायची गॅरंटी पक्की राहील. अं, तुमचा फोन नंबर सांगा.
चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी झिरो सहा झिरो सहा झिरो तीन.
हा हा तर दोन्ही पण तुमचे आहेत ना? तर मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला आहे त्यांचा, कॉल करू शकता. व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. दोन्ही पण जाफरमध्ये आहेत. तर मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता, जाफरची मित्रांनो म्हैस आहे. आताच जस्ट या बाजारामध्ये दहा पंधरा मिनिटाखाली विकलेली आहे. तर पाहूया काय सांगली होईची किंमत.
एक चाळीस.
एक लाख चाळीस आहे. कसाला काय आता?
वगार आहे.
वगार आहे का? किती विताना म्हैस आहे आता ही?
चौथ्यान.
चौथ्या विताना मित्रांनो म्हैस आहे. आणि क- किंमत सांगायची थोडी कमी जास्त होईल.
हा, कमी जास्त होईल.
आ, अं, दुधाची गॅरंटी करायला हिची?
दहा लिटर.
न- दोन टायमाची ना?
दोन टायमा.
तुमचं नाव काय?
म्हणजे गोवा वावरे.
अं, गाव कोणतं आहे?
कारेगाव.
अं, तुमचा फोन नंबर सांगा.
नव्याण्णव साठ झिरो तीन चाळीस साठ.
हा हा किती आणले म्हशी आज?
हे काय एकच आहे.
एकच आणली का? एकच आणली मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, आडलची क्वालिटी पाहू शकता. झाड पडत आहे मित्रांनो, आताच विकलेली आहे बाजारामध्ये. तर मित्रांनो, समोर पाहू शकता, प्युअर जाफरमध्ये मित्रांनो म्हैस आहे. तर कोण्या गावची होई?
ताडकळस.
ताडकळची आहे का? ताड ताडकळची आहे मित्रांनो म्हैस आहे, शेतकऱ्याची आहे. पाहू शकता, जाफरमध्ये आहे. पाठीमागून समोरून पाहू शकता, आडलची क्वालिटी पाहू शकता. अं, किती म्हैस लागणार होई?
ती आता येते पंधरा दिवसाला.
पंधरा दिवस घेईन का?
हो.
किती म्हणले किंमत तिची?
हिचे सांगा दीड लाख.
दीड लाख सांगायची. आणि किती विताना म्हणले म्हैशी?
ही म्हैस असेल ना पाच येताना.
पाच विताना म्हैस असेल का?
हो.
तर अं, सडा मागायची गॅरंटी पक्की राहील.
पक्की पक्की.
आणि दुधाची काय की- राहील?
दुधाचे सहा सहा लिटर.
दुधाची मित्रांनो सहा सहा लिटरची गॅरंटी, म्हणजे बारा लिटरची गॅरंटी पक्की राहील. सडा मागायची गॅरंटी पक्की राहील. अं, नाव काय तुमचं?
किसन जनार्दन होनमने, ताडकळस.
तुम अं, तुमचा फोन नंबर सांगा.
सत्याहत्तर झिरो नऊ झिरो पाच एकोणतीस सत्तर.
सत्याहत्तर हां कोणाला पाहिजे असेल तर मित्रांनो नंबर दिलेला आहे. सडा मायांगाची गॅरंटी पक्की राहील. किंमत आहे फक्त दीड लाख रुपये या सांगायची ती किंमत असते मित्रांनो, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. तर समोर मित्रांनो पाहू शकता शेतकऱ्याची मित्रांनो गावरान म्हैस आहे मित्रांनो, क्वालिटी तुमच्या समोर आहे मित्रांनो. तर शेतकऱ्याच्या सुरुवातीला तुम्हाला म्हशी दाखवतो, नंतर व्यापाऱ्याच्या पण खूप चांगल्या क्वालिटीच्या म्हशी आलेल्या आहेत, त्या पण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. कोण्या गावचे आहे तो? नावकीचे आहेत का? अं, किती वितानं म्हैस आहे? किती लिहिली आहे?
एकदाच गेली.
एकदा प- म्हणजे आता पोटातलं दुसऱ्यांदा आहे. तर अं, काय सांगली किंमत त्याची? पंच्याहत्तर हजार का? पंच्याहत्तर हजार किंमत सांगायला मित्रांनो. तर अं, आता किती दिवस घेऊन विलायला?
किती घेणार आहे? चार पाच दिवस.
चार पाच दिवस घेईन का? तर अं, दुधाची गॅरंटी काय राहील याची?
दोन तीन लिटर दूध देते.
म्हणजे एका टायमाला म्हणजे सहा लिटर जवळपास देते. तर अं, तुमचा फोन नंबर सांगा.
नव्याण्णव एकवीस झिरो तीन पासष्ट पंधरा.
हा. तर मित्रांनो शेतकऱ्याची नावकी या गावची शेतकऱ्याची मित्रांनो म्हैस आहे, प्युअर गावरामध्ये आहे. अं, अं, चार पाच सहा लिटरच्या जवळपास मित्रांनो दुधाची गॅरंटी राहील. अं, नंबर दिला. सडा मागाची गॅरंटी पक्की राहील ना? सडा मा मायांगाची गॅरंटी पक्की राहील मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिला आहे, तुम्ही कॉल करू शकता. व्यवहारामध्ये थोडी किंमत कमी जास्त किंमत होईल.